जिवती नगरपंचायतमधील काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पाच नगरसेवक आणि विविध पक्षातील सुमारे दोनशे कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश सोहळा आमदार देवराव भोंगळे यांच्या उपस्थितीत जिवती शहरात पार पडला. या कार्यक्रमात नगरसेवकांसह देवलागुडा येथील सरपंच आणि विविध पक्षाचे कार्यकर्ते भाजपमध्ये सामील झालेत. आमदार भोंगळे यांनी नवीन सदस्यांचे भाजपच्या दुपट्ट्याने स्वागत केले. या प्रवेशामुळे जिवती शहरासह तालुक्यात भाजपची ताकद भक्कम झाली असून काँग्रेस पक्षाच्या स्थानिक गटात मोठी अस्वस्थता पसरली आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही घटना राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे.
खरं तर आज ज्या सन्माननीय पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला, मी त्या सर्व नगरसेवकांचं आणि सर्व माननीय पदाधिकारी कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत करतो. मोठ्या प्रमाणामध्ये आज जिवती शहरामध्ये हा प्रवेश झाला. निश्चितच या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जिवती तालुक्यातील गोरगरिबांची सेवा करण्याची एक मोठी ताकद आम्हाला मिळाली आणि मला वाटते राजकारण सेवेचं माध्यम आहे आणि आज या सर्व पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून जिवती तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही या ठिकाणी कटिबद्ध आहोत.